तर काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण सगळ्यांचं? तर आमचं जेवण झालंय. काल सवासण्या होत्या, तुम्हाला तुम्ही म्हणलेलं सवासण्या येतात आपल्या घरी, तर काल कोंबड्याच्या सवासण्या झाल्या. मग म्हणजे पोळ्याच्या निवद असतो ना देवाला, त्यामुळं डाळ पण घातलेली, पोळ्या पण केल्या आणि कोंबड्या पण कापला, कोंबड्याच्या बी सवासण्या घातल्या आपण. मग काल ब्लॉग बनवणं झालंच नाही, अख्खा दिवस माझा स्वयंपाकातच गेला, कारण की मला एकटीला सगळा स्वयंपाक बनवावा लागला. आत्या आलत्या बनवू लागायला मला स्वयंपाक, पण असं झालं की आता मला म्हणल्या घरात आल्या म्हणल्या डाळ घाल कुकरला, तर आपण निवद करून घेऊ म्हणले, आणि त्याच्यानंतर मग भाकरी फिकरी करू, कोंबड्या टाकू शिजायला. म्हणलं बरं चालतंय, मग आम्ही दोघी मिळूनच करत असतो ना स्वयंपाक. मग म्हणलं ठीक आहे करू आपण दोघी मिळून स्वयंपाक म्हणलं. तर परत त्यांनी काय केलं, कोंबड्याला वरडायला लागलेल्या, मग त्या खायला टाकायला आलते, म्हणजे बारकी पिल्लं मी तुम्हाला त्यादिवशी दाखवले ना ते, तर पिल्लं वरडायला लागले, कोंबडी पण वरडायला लागली, म्हणून त्या बाहेर आले आणि मग म्हणले अगं भूक लागली असेल पिल्लांना खायला टाकून येते मी. म्हणलं बरं जावा या टाकून खायला म्हणलं. बाहेर आल्या बाजरी घेऊन त्या, आणि बाजरी घेऊन आल्याच्या नंतर त्यांनी म्हणजे कोंबड्यांच्या खाली आपण जे पोतं टाकतो ना ते पोतं घेतलं हातात आणि पोतं बाहेर काढून मग म्हणजे आता कोंबड्याने तर लय घाण केली म्हणजे पोत्यावर, त्याच्यावर काय खायला टाकता येणार नाही. मग म्हणलं मी एक काम करते, कोंबड्यातलं ते पोतं बाहेर काढते आणि मग खायला टाकते त्यांना. म्हणलं ठीक आहे. मग स्वाम्याला घेतले हाताखाली त्यांनी, ते पोतं काढायचं होतं बाहेर म्हणून, पण स ती कोंबडी काय ऐकतच नव्हती. पिल्लांना त्यांच्या असं वाटतं ना कोंबडीला की पिल्लांना घेऊन जातात का काय कोणी, मग त्या कोंबडीचं असतं असं असतं की कोंबडी कोणाला जवळ पण येऊ देत नाही आणि हात बी लावू देत नाही. मग ह्यांनी काय केलं, स्वाम्या म्हणले ऐका नाही आहे कोंबडी तर मला तर, मग म्हणल्या बरं आहे ठीक आहे म्हणले मीच का काढते. मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, कोंबडीचं पोतं स्वाम्याने आणून दिलं दुसरं त्यांना बदलायला, तिथं दुसरं टाकायचं होतं पोतं स्वाम्याने आणून दिलं. स्वामी आली घरात, नाही स्वामी बाहेरच थांबली आणि तिथं पोतं दिलं बदलायला दुसरं, आणि त्यांनी पोतं टाकलं आणि पोतं टाकायला लागले एका साईडला कोंबडीला आणि त्या पिल्लांना केलं काटे हातात घेऊन आणि पोतं टाकलं आणि ती कोंबडीने त्यांना अशी चावायला आली, त्यांनी पटकन हात असा बाहेर काढला, असा खुराड्याच्या तारा त्यांच्या हातातच घुसल्या, त्यांना पडल्या टाकं, चार टाकं पडल्यात हाताला इतके. म्हणजे नवीनच खुराडा आणला, मी तुम्हाला सांगितलं ना व्हिडिओमध्ये की नवीनच खुराडा आणलेला, नवीन खुराडा आणलेल्या त्याच्यात त्यांनी पटकन असा हात बाहेर काढून घेतला, तर अशा हाताला टाके पडल्यात आणि चार टाके पडलेत काल हाताला. मग हे लगेच स्वामीने हाक मारली, आईला लागलंय बाहेर आहे. मग हे आले बाहेर, मला वाटलं लागलं असं मग थोडंसं काय तर लागलं असं म्हणलं तर काय लागायचं आहे खुराड्याची असं मला वाटलं. मग मी पोळ्या करत होते, मग मी तिथं थांबले, पोळ्या लाटतच बसलेले आणि हे आले बाहेर तर लगेच घरात आले, म्हणले काहीतरी दे बांधायला. मग माझा स्टोल होता तोच फाडला ह्यांनी आणि हाताला गुंडा. म्हणलं एवढं कापलंय का स्टोलला गुंडा आहे तुम्ही? म्हणले अगं लय कापले. मग लगेच मी बाहेर आले आणि हे गेले दवाखान्यात घेऊन आत त्यांना, तर डॉक्टरनी चार टाका घातले त्यांच्या हाताला, एवढं त्यांना कापलंय.
म्हणजे त्या तारात घुसल्यात. आणि आता असं झालंय की पहिले कसे टाकायचे नाही का, टाक टाकून म्हणजे असे दोऱ्याने टाके टाकायचे आणि भूल देऊन. आता तसं नाही, भूल देत पण नाहीत आणि टाकं बी असे टाकतात ना की फक्त नाही का असं स्टॅपनर कशा पिना खूप असतो आपण स्टॅपनरने आपल्या वह्याला पुस्तकाला कवर लावतो स्टॅपनर नाही का, ते ते त्या स्टॅपनरच्या पिना कशा आपण एकदम अशा स्टॅपनर मारतो त्या प्रकाराचं एकदम नाही का असं भूल नाही दिली काय नाही. आणि हे मला सांगत होते, मी दवाखान्यात गेले नव्हते, हे दोघंच गेले होते. तर हे घरी आल्यावर सांगत होते असे स्टेपनं मारल्यावर नुसते आईच्या हाताला असे हे मारलेत, टाकं मारलेत म्हणून सांगितलं. तर हो का ही कोंबडी आहे, तर सोम्याच्या पप्पाला इतका राग आला ना त्या कोंबडीचा, म्हणले आईला टाकं पडल्यात, ती बी चार टाकं पडल्यात म्हणले ह्या कोंबडीमुळं. म्हणून ह्या कोंबडीला पण काल त्यांनी म्हणले आता कोंबड्या ठेवायच्याच नाही, द्या विकून. मग ह्या कोंबडीला बी विकणार होते पिल्लांना पण, मी म्हणलं जाऊन द्या चुकून झालं म्हणलं. हो का हे दिसतात का तुम्हाला इथं तार आहेत, आता हे खोललं मी तर ही कोंबडी जाईन पळून, ह्या कोंबडी पळून जाते म्हणूनच त्या आत्याने पटकन हात बाहेर काढला. तर हिथनं आतमधनं तारा लागल्या, कधीच कोणत्या खुराड्याच्या तारा लागल्या नाही, पण ह्या कशा काय तारा लागल्या काय माहिती, धार पण लय ह्या तारांना. आणि आता त्यांनी सांगितलं हे कोंबडे काढा आणि ह्याच्यात डाला. तर आता मला तर लय भीती वाटते, मी कोंबड्यांना हात लावत नाही. बघू आता स्वामीचे पप्पा थोड्या वेळाने म्हणले तर ह्याच्यात कोंबड्या टाकायच्या ह्या पिल्लं आणि हे कोंबडे, कारण की इथं बारके मोठ्या पिल्लांना बसायला, कारण की इथं उडी मारून जायला त्यांना येत नाही लवकर. मग इथं मोठ्या कोंबड्या डालायच्या आणि इथं बारके पिल्लं ठेवून द्यायचे ते, कारण की ते लय चिडले स्वाम्याचे पप्पा बी, म्हणले आता कोंबड्याच करायच्या नाहीत, इतकं चार टाकं पडले आईच्या हाताला ह्या कोंबड्यांमुळे म्हणले. तर काल चार टाकं पाडून आले, मग कशाला स्वयंपाकाला हात लावू दिलं नाही. म्हणजे लावू मी तर कसं म्हणणार लावा, आणि त्यांनी तर कसं लावायचं का, तर हे टाकच एवढं पडल्या त्यांच्या हाताला. तर मग मी म्हण मी एकटीने स्वयंपाक केला. मग त्यांना दवाखान्यात आणल्यावर मग म्हणल्या बाया स्वयंपाक करू लागले असते मी तर उगाच गेले खुराड्याकडे. म्हणलं आता तुम्हाला आता काय माहीत होतं का, तुम्ही खुराड्यापाशी गेलं का तुम्हाला लगेच टाका पडणार आहे, हे तुम्हाला माहीत होतं का? म्हटलं जाऊन द्या काय नाही. म्हणलं आता एवढा स्वयंपाक तू करायचा, म्हणलं ठीक आहे असून द्या करते. मग पोळ्याचा स्वयंपाक केला, त्याच्यानंतर कोंबडा कापला, देवाला नैवेद्य दाखवला, कोंबडा कापला आणि मग परत कोंबड्याचे बी कालवण केलं, भाकरी केल्या. बायांना पाच वाजता बाया आमच्या इकडून कामाला येतात, कामाला जातात ज्या बाया त्या बाया येतात पाच वाजता. मग पाच वाजता आल्याच्यानंतर सवासण्या मी साडेपाच सहाच्या दरम्यान सवासण्या घातल्या. मग त्यामुळे मला काल ब्लॉग बनायला कसला टायमिंग भेटला नाही. आणि सौम्याला मी काल घरी ठेवून घेतलेलं, कारण की कामात मला मदत होईल म्हणून, कारण की माझी टाच दुखायची अजून बी राहिली नाही. मी दवाखान्यात आले तरी पण माझी टाच दुखायची राहिली नाही. आणि त्याच्यामुळे ना असं चालत राहिले ना, असं सतत चालत असले मी मला काही होत नाही, पण असं एका जागेला बसले आणि उठले तर उठून मला असं चालायलाच येत नाही अजिबात. मग हे म्हणले की नाही का हाताखाली द्यायला सौम्याला थांबून घे. मग सौम्याची बी काल शाळा बुडली, सौम्याला पण मी जाऊ नाही दिलं, म्हणलं शाळेत नको जाऊ, मला हाताखाली लागल तू, मग थांब म्हणलं.
मग त्यामुळं स्वामी पण काल घरीच होती शाळेत ना, स्वाम्याला नाही जाऊ दिली मी, मग नाही गेली सौम्या पण शाळेत. मग सौम्याने लय काम करू लागले, लय म्हणजे लय. आपलं हे पटांगण दिसतंय ना तुम्हाला, तर हे पटांगण एवढं झाडलं तिनेच. आणि हाताखाली जी म्हणून ती गोष्ट देत होती, हे दिलं मागितलं का द्यायची, ती मागितलं का द्यायची, सगळ्या गोष्टी सौम्याने हाताखाली पण नीटनाटक्या दिल्या. मग तिने इतकी दमली ती रात्री, तरी पण मला वाटतंय आठ साडेआठ वाजता परत पसारा आवरत बसली. मी तिला म्हणलं अगं कशाला आवरते पसारा, म्हणलं नको आवरू म्हणलं पसारा, झोप आता म्हणलं जरा वेळ. मग मी रात्री जेवलेले भांडे मी रात्री घासलेच नाही का, आता माझे कॅपॅसिटीच नव्हती भांडे फिंडे घासून ठेवायची, मग मी भांडे घासलेच नाही. पण कसं आहे आता आखाड्याच्या महिन्यात सवासण्या घालावंच लागतं, म्हणून आपलं आता झालं, काल घातल्या आपल्या सवासण्या. आखाड्याच्या महिन्यात वर्षात एकदा देवाला निवद दाखवलाच पाहिजे आणि सवासण्या घातल्याच पाहिजे. तर कोण कोण सवासण्या घालतं आखाड्याच्या महिन्यात मला कमेंट करून सांगा, कारण की बरेच जण असतात घालत नाहीत आखाड्याच्या महिन्यात सवासण्या, पण आमच्याकडे ही पद्धतच आहे, आम्ही घालतो म्हणजे घालतो, अख्ख्या गावात आमची ही पद्धत आहे. आखाड्याच्या महिन्यात भरपूर सवासण्या घालतात, म्हणजे सगळीकडेच असते पद्धत, पण कोण कोण नाही घालत सवासण्या तरी पण. म्हणजे मी लय जणांच्या बघितले, आता कोण घालत नाही कशासाठी घालत नाही मला काय माहीत नाही, पण बरेच लोक मी असे बघितले की सवासण्या घालत नाहीत ते आखाड्याच्या महिन्यात पण नाहीत घालत, पण त्यांनी घातल्या पाहिजे सवासण्या आखाड्याच्या महिन्यात तरी निदान, असं नाही घालू द्या, पण आखाड्याच्या महिन्यात घातलेले चांगले असतात. मग आम्ही तर घातल्याच सवासण्या आखाड्याच्या महिना चालू झाला काच. आता म्हणलं परत ह्या म्हणजे दिवस पण कमी आहेत ना, त्यामुळं म्हणलं सवासण्या घालून घ्यावं. मग काल मला ब्लॉग बनवायला भेटलाच नाही, इतके दमले इतके दमले मी प्रमाणाच्या बाहेर दमले, रात्री भांडे घासले नाही काय नाही, तसेच झोपून गेले. आज सकाळी उठले तर दीड जाळी भांडे होते, इतके भांडे घासले मी सकाळी सकाळ. मग सौम्याला शाळेत जायचं होतं, तर मी स्वयंपाक काय केला नाही, कारण की रात्रीचीच चिकनची म्हणजे ती कोंबडा कापलेली जी मटनची भाजी होती ती भाजी आहे, भाकरी येतं. मग आत्यांना असं चुरून खाता येत नाही, जे जेवता हात आहे ना त्या हाताला टाके पडलेत. तर आत्या म्हणल्या मला मग उकडलंच करते कालवांचं, तर मी म्हणलं नाही तुम्हाला दुसरं काय तर करून देते, तर म्हणलं काय नको करून देऊ. मग मी अंडे शिजवून दिले त्यांना आणि त्या भाकरीचं कालवांचं उकडलं केलं, म्हणले उकडलाच करून दे मला, उकडला आवडतो पण आणि चमच्याने खायला पण येईन म्हणले, कारण की ज्या हाताला जेवायचा हात त्याच हाताला टाकं पडल्यात, म्हणून त्या हाताला जास्त जोर पण द्यायचं नाही, त्यांना उठता बसता बी येत नाही, लवकर जोर देता येत नाही त्या हातावर. मग उकडला केला सकाळी नेऊन दिला, त्यांनी जेवण पिवण केलं, गोळ्या खाल्ल्यात, आता झोपल्यात. आता माझं बी काम अजून राहिलंय, काम केलं नाही, कारण की काल आमच्या इकडं पाणी सुटलं नव्हतं. आज पाणी जेव्हा येईन तेव्हाच काम करावं लागेल मला, तोपर्यंत आता बसले धुणं भांडे करायचे, पण आता पाणीच नाही, कधी सुटतंय काय माहिती पाणी, इथल्या पाण्याला टायमिंग नाही, आता जेव्हा सुटन त्या टायमिंगला करायचे कामं. तर कोण कोण सवासण्या घालतंय ह्या महिन्यात तर मला कमेंट करून सांगा. चला बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की आज श्राव गेली शाळेत, श्रावला आणायला जाते आता, आवरले माझं उरकून झाले. आता सौम्याच्या पप्पा येतात का बघते, नाही जात असले तर मग त्यांना पाठवते, ते जर नाही गेलं तर मी स्वतः श्राव्याला शाळेतनं जाऊन घेऊन येणार आहे आता. एक वाजता तिची शाळा सुटती. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.